नखऱ्या.
गाडी आली सुंदर अशी वास्त्र पालतात बघा कोलारेकरांची, अतिशय सुंदर कशी शिस्त आहे बघा.
बघा वासरा कशी पलत्यात. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
बघा आमच्या पाचवा नाव बिंदू आले एकविरा प्रसन्न सावकार ग्रुप स्वर्गीय रामदास शंकर पाटील आर्य मिलिंद पाटील कोसगाव अंबरनाथ साईड कुठले बस चालेल. दोन बादल्या दोन गोंडे विजय आजच्या मैदानात जोर बाजे लवकरात लवकर जोर द्या. बिनजोड बिनजोड एकविरा प्रसन्न सावकार ग्रुप स्वर्गीय रामदास शंकर पाटील आर्य मिलिंद पाटील कोसगाव अंबरनाथ साईड कुठले चालेल.
आता आल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
आणि गावदी प्रसन्न रमेश राघव दिसले वारदोली पनवेला जोर झाले. आणि गावदी प्रसन्न परी दत्ता शेठ बोर पिन मांगरुल.
गावदी प्रसन्न नरेंद्र शेठ गोमारे ने कोलारे नेरल फक्त बैलुरी सर दोन बादल्या पंधरा हजार रोख रक्कम स्वतःची बैल पाहिजे.
जय सोंडाई माता प्रसन्न वावरले ठाकूरवाडी यांना जोर झाले. जय हनुमान प्रसन्न विकास दत्तात्रय भोसले सालवड.